मध्ये मी राजकुमार गोपने आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. फलटण कोरेगाव दोनशे पंचावन्न फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पंधरा फेऱ्यांची या ठिकाणी मतमोजणी आता पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आता आपण सोळाव्या फेरीचा निकाल या ठिकाणी आता आपण अ, पाहणार आहोत. सोळाव्या फेरीमध्ये आता या ठिकाणी दोनशे पंचावन्न फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पंधरा फेऱ्यांची या ठिकाणी मतमोजणी पूर्ण झालेली आहे. पंधरा फेऱ्यानंतर या ठिकाणी मताधिक्य जे आहे ते अ, दहा दहा हजार सातशे चव्वेचाळीस एवढं मताधिक्य या ठिकाणी आहे. आता पंधराव्या फेरीनंतर अ, मताधिक्य कितीवरती जाते आपण पंधराव्या अ, पंधराव्या फेरीचं या ठिकाणी मतमोजणी प्रगतीपथावरती आहे. पंधराव्या फेरी बघा आधी काय. पंधराव्या फेरीमध्ये आपण अ, किती मतदान या ठिकाणी अ, जे झालं आहे ते आपण पाहणार आहोत. दो दोनशे पंचावन्न फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सकाळी या ठिकाणी सुरुवात झाली. फलटण येथील शासकीय गोडावनामध्ये अ, धान्य गोड गोडावनामध्ये सुरुवात झाली आणि सुरुवातीला या ठिकाणी पोस्टल बॅ मतपत्रिका या ठिकाणी मोजण्यात आल्या. त्यानंतर या ठिकाणी अ, प्रत्यक्ष चौदा टेबलच्या माध्यम मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी अ, सुरुवातीच्या फेऱ्यांना वेळ लागत होता. सुरुवातीला या ठिकाणी सचिन पाटील यांनी पहिल्या फेरीमध्ये दोनशे अ, दोनशे पस्तीस मतदान या ठिकाणी अ, घेतलं होतं. पंधराव्या फेरीचा या ठिकाणी आपल्याला म मताधिक्य आलं आहे. पंधराव्या फेरीमध्ये आठ हजार दोनशे एकसष्ट मतदान या ठिकाणी मतमोजणी झाली. यामधून चार हजार तीनशे एक्क्याण्णव मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर तीन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतदान अ, हे अ, या ठिकाणी दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. याप्रमाणे आता अ, एकूण मतमोजणी पूर्ण झाली आहे ती एक लाख एकोणचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मतमोजणी पूर्ण झाली आहेत. त्यामध्ये दीपक चव्हाण यांना अठ्ठावन्न हजार पाचशे बहात्तर तर सचिन पाटील यांना एकोणसत्तर हजार पाचशे सोळा मतदान या ठिकाणी मिळालं आहे. सचिन पाटील यांना दहा हजार सातशे चव्वेचाळीस मतदान या ठिकाणी अ, आघाडी मिळाली आहे. आत्तापर्यंत अ, या ठिकाणी आघाडी जी झाली आहे ती दहा हजार सातशे चव्वेचाळीस. पंधराव्या फेरीनंतर या ठिकाणी दहा हजार सातशे चव्वेचाळीस मतांची आघाडी झाली आहे. आता जेमतेम आता अ, अरे उचलू नको, शिकर पुढचं चल. अ, अ, या ठिकाणी आता अ, फेऱ्या राहिल्या आहेत त्या अ, जेमतेम आता नऊ फेऱ्या राहिल्या आहेत. अ, एकूण अ, पंचवीस फेऱ्या होणार आहेत आणि सव्वीसाव्या फे फेरीमध्ये जेमतेम फक्त पाच बूथच्या या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. पंचवीस फे फे फेऱ्यामध्येच अ, या ठिकाणी अ, आतापर्यंत पंधरा फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. सोळाव्या फेरीचं या ठिकाणी आता मतदान काही वेळातच या ठिकाणी आपल्याकडे येणार आहे. यानंतर अ, आपणा सर्वांस विनंती आहे की आमच्या नमस्ते फलटणच्या यूट्यूबवरती आपण जर पहिल्यांदा असाल तर नमस्ते फलटण यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अ, या ठिकाणी आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सोळाव्या अ, फेरीचे या ठिकाणी मताधिक्य येत आहे. सोळाव्या फेरी अ, पूर्ण मतमोजणी पूर्ण झाली आहेत आणि सोळाव्या फेरीनंतर मताधिक्य वाढतंय सचिन पाटलांचं. पुन्हा एकदा सोळाव्या फेरीनंतर बारा हजार मतदान मताधिक्य या ठिकाणी सचिन पाटील आघाडीवरती आहेत. बारा हजार पंच्याण्णव मतांनी या ठिकाणी सचिन पाटील हे आघाडीवरती आहेत. आता सोळा अ, फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता सतराव्या फेरीच्या दिशेने या ठिकाणी आता सतराव्या फेरीचे मतमोजणी या ठिकाणी अ, सुरू आहे. आता सतराव्या फेरीनंतर आपण जे पाहणार आहोत दोनशे अ, ज्या काही सोळा फेऱ्या आहेत तिथपर्यंत फलटण कोर फलटण शहर या ठिकाणी आहे. आमचे संपादक वैभव गावडे यावरती लक्ष ठेवून आहेत. फलटण शहरातील किती बूथ चोवीस नंतर आता आपण अ, दोनशे चोवीस ते अ, या ठिकाणी दोनशे चाळीस बूथ अ, बूथ क्रमांक दोनशे पंचवीसपासून दोनशे चाळीसपर्यंत आपण जाणार आहोत. अ, संपादक वैभव गावडेंना विनंती करणार आहे की मी दोनशे चोवीसपासून दोनशे चाळीस बूथ अ, जे अ, सतराव्या फेरीमध्ये आहेत ते नेमकं कोणत्या गावामध्ये आहेत तेही त्यांना या ठिकाणी मी विनंती करणार. त्यांनी खूप परिश्रम घेतला आहे, अ, या निवडणुकीच्या अनुषंगाने घेतला आहे. दोनशे पंचवीसपासून दोनशे चाळीसपर्यंत जे बूथ आहेत सतराव्या फेरीचे ते नेमके कोणत्या मतदारसंघातले येत आहेत ते आपल्याला निश्चितच अ, संपादक वैभव गावडे काही वेळातच आपल्याला सांगणार आहेत. अ, खरं पाहिलं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय चुरशीची निवडणूक या ठिकाणी होईल असं सुरुवातीपासूनच वाटत होतं. त्याचं कारणही असंच होतं की ज्यावेळेस लोकसभेला अ, मा- माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव झाल्यानंतर ते पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरले होते आणि त्यामुळेच लोक विद्यमान आमदार राहिले आहेत दीपक चव्हाण हे पुन्हा एकदा अ, ज्या ठिकाणी श पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी जाहीर झाली, तिसऱ्यांदा चौथ्यांदा उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली आणि चौथ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यामुळं त्यांच्यावरती जी काही नाराजी होती, आ, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणीचा प्रभाव होता. महावि महाविका युतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती कॅम्पेनिंग करण्यात आली, लाडक्या बहिणीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यभरामध्ये महायुतीची जी मोठी अ, घोडदौड सुरू आहे ती त्याचा परिणाम या ठिकाणी अ, खऱ्या याच्या निवडणुकीमध्ये दिसत आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीने तब्बल अगदी दोनशे अ, दोनशे ते दोन अ, दोनशे दहा जागांवरती या ठिकाणी अ, दोनशे दहा जागांवरती या ठिकाणी आघाडी घेतली आहे. तर महा महाविकास आघाडीच्या जेमतेम पन्नास ते बावन्न जागा या ठिकाणी आघाडीवरती आहेत, तर इतर काही जागा या ठिकाणी अपक्ष आणि इतर पक्षांना साधारणपणे वीस जागांवरती आघाडी मिळाली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आता सोळा मतदारसंघ सोळा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. यामध्ये अ, जे लीड आहे ते तब्बल बारा हजाराच्या आसपास या ठिकाणी गेलेलं आहेत. बारा हजार त्र्याण्णव मतांची या ठिकाणी आघाडी मिळालेली आहेत आणि आता या आघाडीनंतर अ, सोळा फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर आता सतराव्या फेरीमध्ये अ, या ठिकाणी कोण बाजी मारणार हेही या ठिकाणी आता महत्त्वाचं ठरणार आहे. दोनशे अ, चोवीस नंतर आता जे अ, अ, दोनशे चाळीसपर्यंत जे बूथ आहेत, दोनशे चोवीस नंतर दोनशे चाळीसपर्यंत जे बूथ आहेत,
ते फास्ट.
दोनशे चोवीसपासून दोनशे चाळीसपर्यंत जे बूथ आहेत ते या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की अ, फलटण शहराची मतमोजणी पूर्ण संपूर्ण झालेली आहे. दोनशे चोवीस नंतर दोनशे चोवीसला गोखळी या ठिकाणी आहे, दोनशे पंचवीस या ठिकाणी अ, गोखळी अ, गोखळीचे चार बूथ आहेत, त्यामध्ये दोन बूथ अगोदरच्या काउंटिंगमध्ये झालेले आहेत. तर दोनशे सव्वीस प दो गोखळी, दोनशे सत्तावीस खटके वस्ती, अ, दोनशे अठ्ठावीस ढवळेवाडी, दोनशे एकोणतीस आसू, दोनशे अ, तीस आसू, दोनशे एकतीस आसू, दोनशे बत्तीस आसू, दोनशे तेहतीस आसू, अ, दोनशे चौतीस पवारवाडी, दोनशे पस्तीस पवारवाडी, दोनशे छत्तीस पवारवाडी, दोनशे सदोतीस साठे, दोनशे अडतीस साठे, दोनशे एकोणचाळीस साठे आणि दोनशे चाळीस राजाळे. अ, इथपर्यंत आता सतराव्या फेरीमध्ये चालू आहे, अ, मतमोजणी चालू आहे. सतराव्या फेरीचा जर विचार केला तर सतराव्या फेरीमध्ये दोनशे पंचवीस ते दोनशे सतरा या अ, बूथचं काउंटिंग पूर्ण होणार आहे. त्यानंतर अठराव्या फेरीमध्ये दोनशे चाळीसपासून पुढे दोनशे चाळीस ते अ, दोनशे चौपन्न अशा बूथवरती या ठिकाणी काउंटिंग पूर्ण होणार आहे. या ठिकाणी आमचे संपादक वैभव गावडे अ, सोळाव्या फेरीचे अपडेट घेत आहेत. लवकरच आता सतराव्या फेरीचाही निकाल येणं अपेक्षित आहे. अ, सो- सोळा फेऱ्यानंतर जे लीड आहे, अ, लीड या ठिकाणी अ, गेलं आहे ते बारा हजार अ, बारा हजारच्या व- बारा हजार त्र्याण्णव सोळा हजार सोळाव्या फेरीनंतर अ, लीड पोचलेले आहे ते बारा हजार त्र्याण्णववरती पोचलेले आहे. आमचे संपादक वैभव गावडे सोळाव्या फेरीचे अपडेट घेण्यासाठी व्यस्त आहेत. लवकरच ते आपल्याला या ठिकाणी अ, सोळाव्या फेरीचा अपडेटही या ठिकाणी देणार आहेत. फेरीचंही अ, मतमोजणी अंतिम टप्प्यात आले असून काही वेळातच या ठिकाणी सतराव्या फेरीचंही मतदान या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळणार आहे. अ, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी आता अंतिम टप्प्याकडे येत चालले आहे. अ, जे काही काउंटिंग चालू आहे त्याचीही आपल्याला बूथ या ठिकाणी वाचून दाखवण्यात आले आहेत. यामध्ये गोखळी आहे, त्याचबरोबर खटके वस्ती या ठिकाणी अ, मतमोजणी सध्या प्रगतीपथावर आहे सतराव्या फेरीच्या माध्यमातून. अ, सतराव्या फेरीमध्ये जी कोणती गावं आहेत ही पुन्हा एकदा अ, सांगण्यासाठी अ, मी तुम्हाला सांगितलीच आहेत. दोनशे चोवीस नंतर अ, जी गावं आहेत अ, दोनशे चोवीस ते दोनशे चाळीस यामध्ये गोखळी अ, गोखळी अ, गोखळी, खटकेवस्ती, ढवळेवाडी, आसू, अ, पवारवाडी आणि साठे, अ, त्याचबरोबर राजाळे असे दोनशे चाळीसपर्यंत या ठिकाणी
दोनशे चोवीस अडतीस.
दोनशे चोवीस ते दोनशे अडोतीस या यापर्यंत खरं तर ही दोनशे अडोतीसपर्यंत असे चौदा बूथची या ठिकाणी मतमोजणी प्रगतीपथावरती आहे. दोनशे दोनशे अडोतीस नंतर मात्र दोनशे बावन्नपर्यंत या ठिकाणी अठराव्या फेरीमध्ये असणार आहेत. या ठिकाणी सर्व रसिक श्रोत्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. सर्वांना विनंती आहे, आपण जर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचतील. सतरावी फेरी या ठिकाणी जी झाली आहे, सतराव्या फेरीचं मताधिक्य आपल्याकडं उपलब्ध झालेलं आहे. सतराव्या फेरीमध्ये जे काही मताधिक्य झालं आहे, सतराव्या फेरीचं मताधिक्य उपलब्ध झालं आहे. मात्र या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी उपलब्ध होत आहे, त्यामुळे सतराव्या फेरीचं मतदान आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. सोळाव्या फेरीचं जर मताधिक्य सांगायचं म्हटलं तर सोळाव्या फेरी अखेर या ठिकाणी जे पंच्याहत्तर हजार पाचशे एकतीस मतदान या ठिकाणी सोळाव्या फेरीनंतर पूर्ण झालं आहे. ते पंच्याहत्तर हजार पाचशे एकतीस मतदान हे दीप सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर दीपक चव्हाण यांना त्रेसष्ट हजार चारशे छत्तीस मतदान हे दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. तर दिगंबर आगवणे यांना सहा हजार बावन्न मतदान या ठिकाणी मिळालं आहे. सोळाव्या फेरी आगा नंतर या ठिकाणी सचिन पाटील यांनी जी आघाडी घेतली आहे ती बारा हजार मतांची या ठिकाणी आघाडी घेतली आहे. बारा हजार पंच्याण्णव मतांची आघाडी या ठिकाणी घेतली आहे. सोळाव्या फेरीनंतर सतराव्या फेरीची या ठिकाणी काउंटिंग पूर्ण झालेलं असल्याचं या ठिकाणी समजत आहे. मात्र अद्यापही अधिकृत या ठिकाणी पूर्णपणे माहिती या ठिकाणी पोहोचलेली नाही. सतरावे फेरीचे या ठिकाणी तुम्हाला मी हे सर्व जे बूथ आहेत सतराव्या फेरीमध्ये दोनशे पंचवीस ते दोनशे अडतीस हे वाचून दाखवलं आहेत. अठराव्या फेरीचं मी तुम्हाला बूथ वाचून दाखवतोय, आपण याकडे लक्ष द्या. पुन्हा पुन्हा काय होतंय, काही अनेक प्रेक्षक प्रेक्षक या ठिकाणी पुन्हा विचारतात की आमचा बूथ कधी आहे, पुढचा बूथ कधी आहे. दोनशे अडतीसपासून दोनशे बावन्नपर्यंत कोणते बूथ आहेत ते लक्ष द्या. दोनशे अडतीसला बूथ आहे साटेगाव, दोनशे एकोणचाळीस साटे, आणि त्यानंतर राजाळेचे चार बूथ आहेत, दोनशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस राजाळे, आणि त्यानंतर मात्र विडणीचे बूथ आहेत दोनशे बावन्नपर्यंत विडणीचे बूथ आहेत सर्व. असा विडणीचे बूथ जास्त आहेत. आता यामध्ये फक्त विडणी, राजाळे आणि साटे या तीनच गावांचं या ठिकाणी तीन गावांचं मतमोजणी या ठिकाणी अठराव्या फेरीमध्ये होणार आहे. मी त्या अगोदर तुम्हाला सतराव्या फेरीची गावं या ठिकाणी सांगितले आहेत. यानंतर आमचे संपादक वैभव गावडे यांना विनंती करतो की त्यांनी या पुढचं जे काही अपडेट आहेत त्यांच्याकडे त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर सांगावेत.
ओके, बारा हजार त्र्याण्णव.
नमस्कार मंडळी, आता फलटण कोरेगाव मतदारसंघातून आता अ, जोरदार अ, पाहायला मिळ सामना मिळत आहे. तर सतरा फेऱ्या पूर्ण झाल्या असून सतरा फेरी आता प्रगतीपथावर असून बा सोळाव्या फेरी अखेर बारा हजार त्र्याण्णव मताचं मताधिक्य हे अ, अजित पवार गटाचे उमेदवार सचिन पाटील यांनी घेतलेलं आहे. एकंदरीतच आता अ, सचिन पाटलांची अ, घोडदौड म्हणजे अ, आघाडी घ्यायची घोडदौड आता थांबणं अ- अशक्य वाटायला लागलं आहे. फलटण पूर्व भागात आता काही अ, अ, मतमोजणी सुरू झालेली आहे. अनेक गावातून आता काय प- परिस्थिती होते ते पाहणं गरजेचं आहे. मात्र एकंदरीत विचार पाहता या मतदारसंघात जे महिलांचं लक्षणीय मतदान झालं त्यावेळेस ते लक्षणीय मतदान निश्चितच महायुतीच्या म्हणजे लाडक्या भावाला मतदान दिले येतं यावरून सिद्ध होत आहे. जसं की अ, आजपर्यंत महिलांचं कधीही इतकं मतदान झालं नव्हतं, मात्र यावेळेस महिलांचं मोठ्या प्रमाणात अ, मतदान झालं आणि त्या मतदानाचा कौल हा महायुतीकडे असल्याचा दिसून येतोय. एकंदरीत सचिन पाटलांनी सोळा फेऱ्या अखेर बारा हजार त्र्याण्णव मताचं मताधिक्य घेतलेलं आहे. हे बारा हजार त्र्याण्णव मतं हे विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांच्यावरती लीड टाकून ते आघाडीवर आहेत. आता बा अ, सोळा फेऱ्या बाकी झालेल्या आहेत, सतरावी फेरी चालू आहे आणि फक्त आठ फेऱ्या म्हणजे आठ फेऱ्यात काही जादू होते का, सचिन पाटलाचा लीड कमी होतोय का लागणार आहे. एकंदरीतच अ, अ, विचार पाहता सचिन पाटील हे आता आघाडीच्या दिशेने निघालेले आहेत. राजकारणामध्ये काही घडू शकतं. फलटण कोर अ, फलटण तालुक्याचा एक इतिहास आहे की तिसऱ्या वेळे तीन वेळा आमदार होतो, चौथ्या वेळेला आमदार होताना त्याला खूप झगडावं लागतं, होत नाही, झगडावं लागतो म्हणण्यापेक्षा तो होत नाही. अ, आजपर्यंत तीन वेळा स्वर्गीय चिमणराव कदम यांनी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव ती तीन टर्म आणि एकोणीसशे पंच्याण्णवला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून त्यांचा पराभव झाला. ते दोन हजार नऊ पर्यंत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पंधरा वर्ष फलटण तालुक्यात फलटण विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. कालांतराने त्यांचा मतदारसंघ आरक्षित झाला आणि आरक्षित झाल्यानंतर या ठिकाणी दीपक चव्हाण यांना दोन हजार नऊ साली संधी दिली. दोन हजार नऊ साली संधी दिल्यानंतर दीपक चव्हाण यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीसपर्यंत सलग पंधरा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. चौथी टर्म कुणालाही मिळाली नव्हती किंवा चौथी टर्मला काहीतरी तांत्रिक अडचणी येत होत्या, परंतु चौथी टर्म दीपक चव्हाणांना मिळाली. मात्र चौथ्या टर्ममध्ये दीपक चव्हाणांना ही टर्म आता जिंकणं खूप अवघड होत चाललं आहे, कारण आतापर्यंत दीपक चव्हाण यांच्यावरती सचिन पाटलांनी बारा हजाराचं लीड दिलेलं आहे. सतरावी फेरी चालू आहे, फक्त सव्वीस फेऱ्या होणार आहेत, बाकी काय फक्त आठ ते नऊ फेऱ्या होणं बाकी आहे. त्यामुळं आता सचिन पाटलांचं हे बारा हजाराचं लीड कसं पिछाडीवर पाडा पाडणार दीपक चव्हाण हे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकंदरीतच अजित पवार यांनी जो गेम केला की लाडक्या बहिणी योजना असेल, अन्य काय असतील, रामराजेंच्या गोटातील अनेक माणसं त्यांनी आपल्या गोटाकडे वळवली आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ताकद बरोबर घेऊन या ठिकाणी फलटण कोरेगाव मतदारसंघात एक कडवं आव्हान उभा केलं. कडवं आव्हान उभा करत असताना श्रीमंत रामराजे हे फ्रंटवर न येता ते बॅकनं त्यांनी काही हालचाली चालू ठेवल्या, परंतु या हालचाली श्रीमंत रामराजे स्टेजवर नसल्यामुळे अनेकांना अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं, श्रीमंत रामराजे स्टेजवर नसल्यामुळं आम्हाला राजकारणाला खूप अडचणी येत आहेत. एकंदरीतच त्या अडचणी आता मतदानाच्या स्वरूपानं आपल्याला दिसून येत आहेत. श्रीमंत रामराजे कधीही पराजित न झालेले नेते, अनेक निवडणुका त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत, निवडणुका अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हाताळल्या आहेत, परंतु ही निवडणूक आता त्यांना खूप आता महागाईत पडते की काय हे आता पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच त्यांनी महायुतीतच राहून आपले बंधू संजीवराजे, श्रीमंत संजीवराजे आणि आमदार दीपक चव्हाण हे महाविकास आघाडीबरोबर गेले आणि महाविकास आघाडीची उमेदवारी घेतली. आणि महाविकास आघाडीची उमेदवारी घेत असताना इथं महायुतीमध्ये त्यांनी राहणं पसंत केलं. मात्र त्यांनी यापूर्वीच आम्हाला इथं त्रास होतोय, महायुतीतील घटक पक्षाचे सर्व आम्हाला त्रास देतात, त्यामुळे आम्ही महायुतीचं काम करणार नाही हे श्रीमंत रामराजे यांनी यापूर्वीच जाहीर केलं होतं. मात्र आता रामराजे पडद्या पिक्चरमध्ये न न राहता त्यांनी पडद्यावरून बऱ्याच हालचाली केल्या, मात्र श्रीमंत रामराजे हे समोर नसल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना अडचण निर्माण झाली, अनेक कार्यकर्त्यांना त्यांची उणीव भासली. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्तिशः श्रीमंत रामराजे यांना बोलून दाखवलं की महाराज साहेब तुम्ही नसल्यामुळे आम्हाला इले इलेक्शनमध्ये खूप अडचणी आल्या, परंतु सर्व ताकद सौज सर्व फौज फाटा हा श्रीमंत संजीवराजे आणि आमदार दीपक चव्हाण यांच्या पाठीमागं लावून त्यांनी ही लढाई सुरू केली. आता मात्र सचिन पाटील यांनी सुमारे बारा हजाराचं मताधिक्य सोळाव्या फेरी अंतर सोळाव्या सो फेरी अखेर घेतलेलं आहे. आता सतराव्या फेरीचा निकालाचे अपडेट येत आहेत. सतराव्या फेरी अखेर सचिन पाटील यांना एकूण मतदान मिळालेलं आहे ऐंशी हजार आठशे सत्त्याऐंशी, तर दीपक चव्हाण यांना सदुसष्ट हजार पाचशे साठ मतदान मिळालेलं आहे. सचिन पाटील यांनी तेरा हजार तीनशे सत्तावीस मतांची आघाडी घेतलेली आहे. एकंदरीत सचिन पाटलांची आघाडी चालूच आहे. फक्त पोस्टल मतदान आणि एक फेरी तरडगाव सॉरी सासवडच्या बूथच्या दरम्यानची फेरी जी चालू होत झाली होती त्यामध्येच फक्त दीपक चव्हाणांना आघाडी मिळाली होती. मात्र इतर कुठल्याही फलटण शहर असेल किंवा फलटणचा दक्षिण भाग असेल यामध्ये मात्र त्यांना आघाडी मिळालेली नाही. त्याच्यामुळं मात्र सचिन पाटलांना आघाडी मिळते, सचिन पाटलांचं मताधिक्य वाढतंय आणि मताधिक्य वाढत एकूण मतदान झालेलं आहे ते त्यामध्ये सचिन पाटील सचिन पाटील तेरा हजार तीनशे सद सदोतीस मताने आणि सचिन पाटलांना आतापर्यंत एकूण मतदान मिळालेलं आहे ते ऐंशी हजार आठशे सत्त्याऐंशी आणि दीपक चव्हाणांना मतदान मिळालेलं आहे एकूण सदुसष्ट हजार पाचशे साठ.
एकूण एकूण मतदान अरे एकूण पाटला एकूण मतदारसंख्या आतापर्यंत
ते चव्हाण यांच्यावरती सचिन पाटलांचं पडलेलं आहे. त्यामुळं आता त्यामुळं काय होईल हे आता ये येणाऱ्या काही तासातच समजणार आहे. हे आता सतरावी फेरी प्रगतीपथावर असून आता सतरावी फेरी पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये सद अठरावी फेरी प्रगतीपथावर असून सतरा फेरी सतरा फेरी अख अखेर तेरा हजार तीनशे सत्तावीस मतदान झाले आणि आता सतर अठराव्या फेरीत कोणती गावं आहेत आपण आता पाहूया.
अठराव्या फेरी बघ, दोनशे अडतीस ते दोन अठराव्या फेरीत दोनशे अडतीस ते दोनशे सांग.
अठराव्या फेरीत दोनशे अडोतीस ते दोनशे बावन्न
कोण
कोणती गावे आहेत आपण पाहूया.
दोनशे अडतीस ते दोनशे बावन्न
दोनशे अडोतीस ते दोनशे बावन्न गावामध्ये या आठ अठराव्या फेरीमध्ये
विडणी राजाळे.
नाईकबोमवाडी
अरे नाही रे, तीन दोनशे अडतीस
सॉरी दोनशे अडोतीस मतदार बूथमध्ये
हां तिथे सॉरी हां साठे राजाळे राजाळे आणि विडणी
साठे दोनशे अडोतीस साठे, दोनशे एकोणचाळीस साठे, दोनशे चाळीस राजाळे, दोनशे एक्केचाळीस राजाळे, दोनशे बेचाळीस राजाळे, तीन दोनशे त्रेचाळीस राजाळे आणि आता विडणीचे बरेच बूथ आहेत, त्यामुळे दोनशे चव्वेचाळीस ते दोनशे बावन्न हे असे विडणीचे दोन गा गट बूथ राहणार आहेत आणि कोळकीचे दोन गट असे दोनशे दो दोन बूथ राहणार आहेत कोळकीचे.
असं तीनच तीन संघ आहेत.
अशी आता अ, अ, मतमोजणी चा- चालू आहे. यामध्ये आ, राजाळे जे अ, माजी सनदी अधिकारी आहे, विश्वासराव भोसले आहेत, त्यांचं ते गाव आहे. त्याचप्रमाणे विडणी जे अ, अ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक मा विद्यमान लोकनियुक्त सरपंच अ, सागर अभंग यांचं ते गाव आहे. आणि त्याचप्रमाणे राजेगटाचे श्रीराम कारखान्याचे गेले अ, दहा वर्षापेक्षा जास्त जे चेअरमन राहिलेले आहेत डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांचं गाव आहे. या गावामधून कुणाला लीड मिळतं आहे, त्याचप्रमाणे आणि कोळकीचा काही भाग यामधून कुणाला लीड मिळतं आहे आणि कोणाचं मताधिक्य वाढतंय आणि कोणाचं मताधिक्य घटतंय हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. एकंदरीतच आता अठरावे आ- अठरावी फेरी चालू असून अठराव्या फेरीमध्ये आता कुणाला आघाडी मिळते आणि सचिन पाटलांनी घेतलेली आघाडी नक्की आता अ, फलटण पूर्व भाग कमी करतोय की सचिन पाटील आघाडी घेतात हे येणारा काळच सांगणार आहे. एकंदरीत आता बारा हजारापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन सचिन पाटील आघाडीवर आहेत आणि आता विद तेरा हजार तीनशे सत्तावीस मतांची आघाडी घेऊन सतराव्या फेरी अखेर तेरा हजार तीनशे सत्तावीस मतांची आघाडी घेऊन सचिन पाटील हे विजयाच्या दिशेने घोडदौड करत आहेत.
तेरा हजार तीनशे ते सत्तावीस सत्तावीस सतराव्या फेरीनं.
मात्र आता फलटण पूर्व भागातील अ, मतदार ह्या विजयाच्या घोडदौडीला.